कोण होणार यंदाचा Maharashtra केसरी, ही उत्कंठा अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपली आहे. माती व गादी विभागातील उपांत्य सामने संपले असून आता Maharashtra केसरीची गदा उंचवण्यासाठी चार मल्लयोद्धे आखाड्यात उरले आहेत. माती विभागात महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव, तर गादी विभागात पृथ्वीराज मोहोळ व शिवराज राक्षे यांच्यात आज अंतिम लढत होईल. माती विभागातील विजेता व गादी विभागातील विजेता यांच्यामध्ये Maharashtra केसरीसाठी थेट भिडत रंगणार आहे. शहरातील वाडिया पार्क क्रीडा संकुलातील कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडा नगरीत आज Maharashtra केसरी किताबासाठी लढत रंगणार आहे.
उद्या 2 तारखेला Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याच्यामध्ये सर्वच आपल्या Maharashtra तील तमाम कुस्तीप्रेमींना किंवा मल्लांना या सामना पाहण्याकरता मी आपण यावं असं एक आवाहन करतो. आणि उद्या Maharashtra चा Maharashtra केसरी, Maharashtra चा मानकरी उद्या ठरणार आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी यावं अशी विशेष करून आमच्या अहिल्यानगर वासियांना विनंती करतो.
लालपट्टीमध्ये या बघा.
एक नंबर मध्ये आखाड्यामध्ये.
कुलदीप पाटील कोल्हापूर.
आज आपल्या अहिल्यानगरला Maharashtra कुस्तीगीर संघाच्या वतीने हा जो आज हा सोहळा आपल्याला पाहायला भेटतोय, 29 ते 2 तारखेपर्यंत या स्पर्धा 5 दिवस शहरात, आज जवळजवळ आज चौथा दिवस आहे.
दीपक पवार अहिल्यानगर निळकाशिव, तुषार खामकर धाराशिव ब्लू कास्ट्यूम मॅच क्रमांक 2 वर 70 किलो गाडी चालू आहे. सर्व पैलवान तयार.
या स्पर्धेला इव्हन आपल्या जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील, संपूर्ण राज्यातून अमरावती असन, धुळे असन, नागपूर असन, प्रत्येक ठिकाणचे पैलवान आज मी या सर्व स्पर्धेत उतरलेल्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो.
70 किलोची गाडी.
आणि त्याच पद्धतीने आज जे जे राज्यातले ज्या ज्या गटामध्ये, ज्या प्रत्येक गटामध्ये जे जे पैलवान आज चॅम्पियन झालेत त्यांचं सर्वांचंच मी
चालू कुस्तीनंतर लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी तयार.
सरपंच म्हणून
मनापासून त्यांचं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो.
गणेश पवार,
पूर्ण या स्पर्धेकरता राज्यातील मोठमोठे पैलवान आज माजी हिंद केसरी आहेत, मुख्य बरेच
साहित्यांच म्हणून माया कदम, आकडा
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी,
झालेले
गिरीश महाराज.
चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी, हर्षल फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चौधरी संभाजीनगर निळपट्टी तयार.
Maharashtra केसरी आहेत, जुने पैलवान उपलब्ध आहेत सगळेच, त्यांचंही मनापासून सर्व राज्य पक्ष सर्व आपले बरेच पक्षाचे आमदार लोक इथं आज उपलब्ध आहेत. पुण्यातले कटके आमदार आहेत, शिरूर तालुक्याचे, पुण्याचे बापूसाहेब पठारे आहेत, बरेच जण आलेले आहेत, त्यांचं सर्वांचं स्वागत करतो.
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक आहे लाल 0 निळा 2, 65 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
आणि प्रॉपर उद्या आपल्या जिल्ह्यातील, शहरातील सर्व नागरिकांना एक मोठं पर्वणी आहे.
माती आखाडा क्रमांक 2 वरती.
या सर्व जनतेला मी उद्या आव्हान करेन की आपण मोठ्या प्रमाणात उद्याच्या होणाऱ्या फायनल कुस्त्या Maharashtra केसरीची हे पायाकरता सगळ्यांनी उपस्थिती सगळ्यांनी असावी. परत असं लवकर योग येत नाही. आणि जे जे इथं स्पर्धेकरता सर्व टीम काम करत होती, प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचंही मनापासून आभार मानेन.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार आहे.
आणि प्रामुख्याने याच्यात संग्राम भैया माझा मुलगा जरी असला पण सर्व जी आज सर्व इथं उपलब्धता सगळी झाली, आजपर्यंत राज्यात अशी बक्षिसं कुणी दिली नाही.
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळीपट्टी तयार. हर्षद फकरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी,
आश्वासन दिले जातात पहिले लोकांना, पण आपण सगळे बक्षिसं इथं उपलब्ध आहेत.
सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लालपट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळीपट्टी, राजू वाकोडे जळगाव लालपट्टी, बुरहान शेख समाज बीड निळीपट्टी.
तर अशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. परत एकदा नगरकरांना आव्हान करतो आणि थांबतो.